थेट महत्त्वाच्या मुद्द्यावर बोलू. यवतमाळ जिल्ह्यातील पुसद तालुक्यातील सतत सुखात दुःखात नेहमी कार्यरत असणारे नाव म्हणजेच pusad अर्बन बँकेचे अध्यक्ष श्री शरद मैंद यांनी अगदी सर्वात मोठी भूमिका बजावली ती म्हणजे कोरोनासारख्या महामारीमध्ये, जिथे आमदार खासदार यांची दारे बंद होती अशा संकटकाळी धावून येऊन भव्य असे कोविड सेंटर उभारले व ऑक्सिजनवर राहण्याची व्यवस्था, जेवणाची व्यवस्था व कितीतरी लोकांचं जीव वाचवण्याचं मोलाचं योगदान ठरले. त्यामुळे जे देवदूत बनले तेच नाव म्हणजे श्री शरद मैंद. सन 2016मध्ये pusad क्षेत्रात भीषण पाणी टंचाई असताना सर्वत्र pusad शहरात पाण्याच्या टाक्या उभारण्यात आल्या व पुसदकरांना दुष्काळापासून आधार मिळाला. ज्यांच्यामुळे आधार मिळाला ते नाव म्हणजे शरद मैंद. सन 2016मध्ये उमरखेड तालुक्यातील आत्महत्याग्रस्त शेतकरी कुटुंबांची कुमारी रेखा काचकड तिच्या वैद्यकीय शिक्षणाची जबाबदारी ज्याने स्वीकारली ते नाव म्हणजे शरद मैंद. सन 2017मध्ये शहरातील मुख्य बाजारपेठेच्या ठिकाणी पुरुष व महिलांकरता मूत्रीघरांची निर्मिती ज्यांनी केली तेच नाव म्हणजे शरद मैंद. सन 2017मध्ये सिकलसेलग्रस्त बालकांना वारंवार लागणारा रक्तपुरवठा व आर्थिक सहाय्य केले तेच नाव म्हणजे शरद मैंद. पुसदमध्ये अतिआवश्यक असलेली बाब ज्या कारणामुळे दर महिन्यात अपघात होत होते व अनेक लोक मृत्युमुखी सुद्धा पडले होते व ही बाब कुण्या आमदार खासदार यांच्या लक्षात आली नाही, या गोष्टीला गांभीर्याने विचार करून पुसदमध्ये सर्वत्र सिग्नल बसवण्यात आले तेच नाव म्हणजे शरद मैंद. शहरातील चोऱ्या व चोरांच्या मुसक्या आवळण्यासाठी CCTV बसवण्यात आली व ज्यांनी बसवलं तेच नाव म्हणजे शरद मैंद. कितीतरी संकटात वादळी वाऱ्यामध्ये कोणाचे घर पडले, कोणाच्या घराला शॉर्ट सर्किटमुळे आग लागली, तरीही ते कुठल्याही गोष्टीची पर्वा न करता कितीतरी लोकांच्या मदतीला धावून जाणं, राहण्याचा आसरा निर्माण करून दिला तेच नाव म्हणजे श्री शरद मैंद. आज बऱ्याच pusad येथील बेरोजगार लोकांना, मुलांना बँकेत नोकरीद्वारे रोजगार निर्माण करून देणारे नाव म्हणजे श्री शरद मैंद. शिवजयंतीनिमित्त दरवर्षी कार्यक्रम घेऊन मुलांना इतिहासकालीन सामान्य ज्ञान परीक्षाद्वारे अभ्यासाच्या माध्यमातून चरित्र घडवणारे व कुठल्याही जाती धर्माचा आदर करणे व बाळगणे, प्रत्येक सणाला बंधुभाव जोपासणे व त्याला समाज प्रबोधनाची दिशा देणे व असं असंख्य समाज उपयोगी कार्य गेल्या कित्येक वर्षापासून pusad शहरात सामाजिक व्यक्तिमत्व करत आहे. त्यामुळे जवळपास प्रत्येक घरापर्यंत शरद मैंद हे नाव त्यांच्या कार्यामुळे पोहोचले. जनसामान्य माणसांच्या आमदार किंवा खासदार यांच्यावर सर्वे जर घेतला तर आपणाला बघायला मिळेल सर्वात जास्त जनतेचा कौल यांच्याकडे दिसेल. अशा व्यक्तिमत्वांनी व विकास पुरुषांनी राजकारणात येण्याची नितांत गरज आहे व नक्कीच pusad क्षेत्राचा कायापालट होईल, मग ते आमदारकीच्या रूपात असो या खासदारकीच्या. आणि हे शक्य आहे कारण राजकारणापासून दूर राहून जो माणूस जनतेचे हित जोपासू शकतो तोच व्यक्ती, असे व्यक्तिमत्व राजकारणात असणं गरजेचं.